दिसता क्षणी खायला तुटून पडतील असा आकर्षित आणि पौष्टिक नाश्ता बनवून दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओच्या सुरुवातीला एखाद्या पॅन किंवा कढईमध्ये साधारण एक चमचा तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर बारीक कापलेली दोन हिरवी मिरची व लांबट कापलेला एक लहान कांदा टाकून थोडंसं परतून घेऊ. तर इथं आपल्याला कांद्याचा कलर वगैरे बदलेपर्यंत परतायचं नाही, फक्त दहा ते पंधरा सेकंद परतून घ्या. मग नंतर त्यात लांबट कापलेली एक सिमला आणि लांबट कापलेली थोडीशी पत्ताकोबी टाकून किसलेलं थोडं गाजर टाकायचं आणि हे थोडे लवकर नरम होण्यासाठी चवीपुरतं मीठ टाकून या सर्व भाज्यांना एकत्रित परतूया. तर इथं आपण ज्या भाज्या वापरल्या आहेत त्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता यात टाकूया दोन चिमूट काळी मिरी पावडर आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून आणखीन वीस ते तीस सेकंद यांना परतून घेऊ. तर या भाज्यांना जास्त वेळ परतायचं नाही, फक्त हे थोडे नरम होईपर्यंत चमचा चालवायचा. तसं तुम्ही पाहू शकता की आपल्या भाज्या नरम झाल्या आहेत. आता याला गॅसवरचं काढून बाजूला ठेवू आणि मिक्सरच्या भांड्यात बारीक किंवा जाड तुमच्याकडे असेल तो एक कप रवा टाकून पाण्याचा वापर न करता याची पावडर बनवायची आणि असं एखाद्या भांड्यात काढून घ्यायचं. आता यात थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून थोडं थोडं पाणी वापरत याला मिसळून घेऊ. तर या ठिकाणी हे मिश्रण आपल्याला ना जास्त घट्ट नाही जास्त पातळ हवंय, तर डोशाच्या पिठापेक्षा थोडं जास्त पातळ बनवायचं. हे पहा, आपल्याला असं मिश्रण हवंय. आता यात साधारण एक चमचा तेल टाकूया. याच्या व्यतिरिक्त इनो सोडा असं काहीही टाकायची गरज नाही, फक्त असं मिसळून घ्या आणि नंतर याची सीट बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी तवा गॅसवर ठेवून त्याला तेल तूप तुम्ही हवं ते लावा. तर आपण जे सुरुवातीला रव्याची पावडर बनवलं होतं तेच पावडर घेऊन मी त्यात थोडंसं लाल रंग टाकून मिश्रण बनवलंय आणि मी हे त्याचीच डिझाईन बनवतोय. तुम्ही हे स्टेप नाही केला तरी चालेल. आता एक ते दोन पळी म्हणजे की तव्याच्या आकारानुसार तव्यावर मिश्रण ओतून पसरवून घेऊ. लक्षात असू द्या की हे प्रोसेस मंद आचेवर करायची आहे. आता याला मध्यम आचेवर दीड ते दोन मिनिट भाजून घेऊ. म्हणजे की असं वरून पूर्णपणे सुकलं की थोडंसं तेल किंवा तूप लावायचं. मग नंतर दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या बाजूनेही चाळीस ते पन्नास सेकंद भाजूया. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजले. आता याला काढून घेऊ आणि त्याच पद्धतीने सर्व मिश्रणाचे सीट बनवायचे. मग बनवल्यानंतर एका सीटवर जवळपास अर्धा चमचा टोमॅटो केचप आणि थोडंसं मेयोनीज टाकून दोघांना मिसळत पसरवून घ्यायचं. आणि पसरवल्यानंतर असेल तर थोडंसं ऑरिगेनो नाहीतर चाट मसाला शिंपडून घ्या. मग त्यानंतर दोन ते तीन चमचे भाज्याचं मिश्रण ठेवून रोल बनवूया.
तर त्यासाठी एका बाजूला पकडून दुमडत दुमडत घट्ट रोल बनवायचा. तर हा दिसायलाच नव्हे तर खायला पण फार फार चविष्ट लागतो. तर याला बनवून तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा कापून मुलांच्या डब्याला पण देऊ शकता. मुलंसुद्धा फार फार आवडीने खातील.